नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Bombay High Court Bharti 2025 म्हणजेच मुंबई उच्च न्यायालय भरती 2025 बद्दल सविस्तर माहिती. होय मित्रांनो, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे, तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. Bombay High Court Bharti 2025, मुंबई उच्च न्यायालय भरती 2025. त्याच्यानंतर टोटल जागा असणार आहे 2300 म्हणजे 2331 जागा असणार आहे टोटल. होय, खूप मोठी भरती आहे ही. पदाचे नाव आणि तपशील जाणून घेऊयात. 1, पदाचे नाव असणार आहे लघुलेखक म्हणजे उच्च श्रेणी, त्याच्यासाठी पदसंख्या 19 असणार आहे. 2, लघुलेखक निम्न श्रेणी, त्याच्यासाठी 56 असणार आहे पदाची संख्या. 3, लिपिक, लिपिकसाठी 1332 म्हणजेच 1332 टोटल पदसंख्या असणार आहे. 4, वाहन चालक म्हणजे स्टाफ कार ड्रायव्हर, याच्यासाठी 37 पदसंख्या असणार आहे. 5, शिपाई, हमाल किंवा फरश असेल तर याच्यासाठी 887 म्हणजेच टोटली तुमची असणार आहे 2331 पदसंख्या. होय, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, खूप मोठी भरती आहे, नक्कीच अप्लाय करा या भरतीसाठी. त्याच्यानंतर आपण जाणून घेऊयात शैक्षणिक पात्रता काय असणार आहे या भरतीसाठी. पद क्रमांक 1 साठी पदवीधर, शॉर्ट हँड 100 शप्रमी, इंग्रजी टायपिंग 40 असणार आहे प्रति मिनिट किंवा ITI इंग्रजी टायपिंग 40 असणार आहे आणि MSCIT किंवा समतुल्य MSCIT असणं कंपल्सरी आहे या भरतीसाठी. त्याच्यानंतर पद क्रमांक 2, पदवीधर, शॉर्ट हँड 80 प्रति मिनिट असणार आहे, इंग्रजी टायपिंग तुमची 40 असणार आहे आणि किंवा जर ITI इंग्रजी टायपिंगमध्ये जर तुम्हाला ITI येत असेल तर तरी तुम्ही करू शकता आणि MSCIT किंवा समतुल्य कंपल्सरी असणार आहे. त्याच्यानंतर पद क्रमांक 3, याच्यासाठी पदवीधर, इंग्रजी टायपिंग 40 प्रति मिनिट किंवा ITI इंग्रजी टायपिंगमध्ये 40 असणं गरजेचं आहे आणि MSCIT किंवा समतुल्य हे कंपल्सरीच असणार आहे. पद क्रमांक 4, याच्यासाठी 10वी उत्तीर्ण, 2 हलके मोटर वाहन चालक परवाना देखील लागणार आहे आणि 3 वर्षाचा अनुभव म्हणजेच तुम्हाला एक्सपिरियन्स देखील लागणार आहे या भरतीसाठी. त्याच्यानंतर 5, पद क्रमांक 5 किंवा 7वी उत्तीर्ण. होय, या भरतीसाठी तुम्ही 7वी उत्तीर्ण असणं गरजेचंच आहे मित्रांनो. वयाची अट आता आपण जाणून घेऊयात वयाची अट काय असणार आहे. 8 डिसेंबर 2025 रोजी मागासवर्गीय लोकांना म्हणजे जे कास्टमध्ये येत असेल त्यांना 5 वर्षाची सूट असणार आहे.
पद क्रमांक 1 साठी 21 ते 38 वर्ष असणार आहे. पद क्रमांक 2 साठी 21 ते 38 वर्ष असणार आहे. पद क्रमांक 3 साठी 18 ते 38 वर्ष असणार आहे. पद क्रमांक 4 साठी 21 ते 38 वर्ष असणार आहे आणि पद क्रमांक 5 साठी 18 ते 38 वर्ष असणार आहे. असं असणार आहे तुमचा वयाचा तुमचा क्रायटेरिया असणार आहे. तर तुम्ही जर या वयामध्ये बसत असाल तर नक्कीच अर्ज करा. नोकरीचे ठिकाण सगळ्यात महत्त्वाचं, नोकरीचे ठिकाण असणार आहे मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. होय, हे 3 ठिकाण असणार आहे नोकरीचे ठिकाण. फीज असणार आहे, जे तुम्ही ऑनलाईन अर्ज करसाल त्याच्यासाठी 1000 रुपयाची फीज लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची म्हणजे अर्ज प्रक्रिया ही फक्त आणि फक्त ऑनलाईनच असणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया ही फक्त ऑनलाईनच असणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाच्या तारखा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 जानेवारी आधी होती, आता 16 जानेवारी 2026 पर्यंतच असणार आहे, ते पण 5 वाजेपर्यंत. आणि परीक्षा कशा स्वरूपात असणार आहे ते सर्व तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती Bombay High Court Bharti 2025 बद्दल. तर व्हिडिओ ही तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि होय, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर नक्कीच या व्हिडिओसाठी, या भरतीसाठी तुम्ही अप्लाय करा. भरती खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही डाऊट्स असतील, या भरतीबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मला कॉमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय देईल. आणि होय, ही व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या सर्व मित्रांसोबत या व्हिडिओला नक्कीच शेअर करा. जर तुम्ही 10वी पास असाल, 12वी पास असाल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर नक्कीच या भरतीसाठी अप्लाय करा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.